जालना विधानसभेच्या जागेवर भाजपाचा दावा. जालना विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे इच्छुक. जालन्याची जागा भाजपला पाहिजे असेल तर भोकरदन आणि बदनापूरची भाजपाची जागा शिवसेनेला द्यावी, शिवसेना मंत्री नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांची मागणी. जालन्यात विधानसभेच्या जागेवरून महायुतीत रस्सीखेच. जालना विधानसभेच्या जागेवर भाजपा जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे यांनी दावा केलाय. जालना विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे इच्छुक असून त्यांनी पक्षाकडे जालना विधानसभेची जागा भाजपला सोडण्याची मागणी केली आहे. जालना विधानसभेची जागा ही महायुतीत शिवसेनेची आहे, मात्र या जागेवर आता भाजपने दावा केलाय. या दाव्यावर शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांनी प्रतिक्रिया देत भाजपला जर जालन्याची जागा पाहिजे असेल तर भोकरदन आणि बदनापूरची जागा शिवसेनेला द्यावी, अशी मागणी खोतकर यांनी आज दिनांक 5 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान केली आहे. दरम्यान आता जालन्यात विधानसभेच्या जागा वाटपावरून महायुतीत रस्सीखेच पाहायला मिळतेय.
विधानसभेवर तुम्ही इच्छुक आहे का?
आगामी काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. प्रत्येक पक्ष आपापल्या परीनं आपापल्या पक्षाची भूमिका आणि आपापल्या पक्षाचं काम संपूर्ण तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत करत आहे. आता निवडणुका डिक्लेअर होतील. भारतीय जनता पार्टी आणि महायुती या राज्यामध्ये आहे. या राज्यातील या संपूर्ण जागा 288 जागा कोणती कोणाला सुटणार आहे, पक्षाचा आदेश आला, कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव जर उमेदवारी भारतीय जनता पार्टीनं जर दिली तर निश्चितपणाने त्या ठिकाणी निवडणूक लढवायला तयार आहे.
बदनापूर आणि भोकरदन ही जागा, ह्या जागेवर आता शिवसेने नावं टाकली, ही जागा आम्हाला द्या म्हणून, तुम्ही जालना विधानसभा घेत असेल तर.
तेच तर मी म्हणतो की या राज्यामध्ये 288 जागा हे महायुती आहे आणि या महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक होईल, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये निर्णय होईल कोणत्या पक्षाला किती जागा द्यायच्या, शिवसेनेला किती द्यायच्या, अजितदादांना किती द्यायच्या, भारतीय जनता पार्टी किती जागेवर लढणार आहे आणि मग कोणती जागा कोणाला मिळेल त्याच्यावर खरं ॲक्च्युली त्या भविष्यकाळामध्ये भविष्यकाळ ठरवेल की कोणती जागा कोणाला मिळणार आहे. आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला जर जागा सुटली तर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं कमळा चिन्हावर या ठिकाणी निवडणूक लढवली जाईल. शिवसेनेला जागा सुटल्या गेली तर ते शिवसेना लढेल, अजितदादाला जागा सुटली तर अजितदादाचा गट लढेल. आम्ही सगळे महायुती म्हणून या ठिकाणी एक संघपणानं त्या ठिकाणी काम करू.
महायुतीमध्ये भाजपकडून जालन्याच्या जागेवरती दावा होत आहे, म्हणजे आम्हालाही तो हक्क अधिकार आहे असा एक दावा केला जातोय. भाजप इच्छुक आहे जालन्याची विधानसभा लढण्याची.
वा वा, चांगली आनंदाची गोष्ट आहे. त्यांना ही जागा लागत असेल तर वरच्या पातळीवर या बाबतीत विचार होईल, ते करतील. मग ठीक आहे, त्यांना ही जागा लागते तर आम्हाला भोकरदन आणि बदनापूर लागते, आम्ही त्या दोन जागा आम्हाला सोडा, आम्ही जागा तुम्हाला सोडू.
महायुतीचा हे परंपरेने तुमच्याकडे जागा होती.
ही तर 100% परंपरेने शिवसेनेचीच जागा आहे, पण त्यांना लागतच असेल, त्यांचं पोट भरलंच नसेल अजून, तर निश्चितपणे त्यांना ही जागा देऊ आपण आणि मग त्या बदल्यामध्ये भोकरदन आणि बदनापूर घेऊ. हे मान्य असेल तर मग त्यांना हे मान्य करावं.